नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news आणि आज कुर्डवाडीचा जिल्ह्यात चर्चा असलेल्या kurduwadi नगरपालिकेचा निकाल आता काही वेळापूर्वीच जाहीर झालेला आहे आणि आता कुर्डवाडीतलं सगळं वातावरण जे आहे ते विजयी उमेदवारांच्या विजयी मिरवणुकीने आणि जल्लोषात न्हावून निघते. आता आपल्यासोबत विजयी झालेले राष्ट्रवादीचे अमरकुमार माने असणार आहेत. काय सांगाल माने साहेब, नेमकी काय परिस्थिती होती सुरुवातीपासून आणि आता तुम्ही विजयी झालेला आहात, कसं बघता याच्याकडे?
नाही, सुरुवातीपासूनच वातावरण आमच्या प्रभाग 2चं चांगलं होतं, त्यामुळं काय अडचण नव्हती. यापूर्वी मुलाखत दिलेलीच होती आपल्याला. आणि आता आमचे सध्या 13 सीट आलेले आहेत, सत्ता पूर्णपणे आमची आलेली आहे राष्ट्रवादीची. नगराध्यक्ष आमचे एक थोडक्या मताने गेलेले आहेत, परंतु हे 13 जणांच्या सत्तेवर आणि संजय मामांचा पाठिंबा असल्यामुळं आम्हाला निधी मिळवण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला तर वाटतंय.
आता कुर्डवाडीची नगरपालिकेची निवडणूक झाली, राष्ट्रवादीचे 13 उमेदवार तुम्ही सांगताय त्या पद्धतीने निवडून आलेले आहेत. गड आला आहे पण सिंह गेला, आता कसं बघताय याच्याकडं?
नाही झालं आता ते अनौपचारिकपणे आता कमी मताने आमचं सीट गेलेलं आहे वरचं, पण आम्ही बघू आता 13 जण मिळून आम्ही करू सगळी व्यवस्थित सत्ता. आणि जे संजय मामा शिंदे आणि बापूसाहेब जगताप या दोघांनी जे आश्वासनं दिली होती आणि आपण जाहीर प्रसिद्धीकरण जे केलं होतं त्याप्रमाणे जनतेची कामं करू.
आता अनेक योजना असतील, तुम्ही मागच्या मुलाखतीत सुद्धा त्या स्पष्टपणे सांगितलेल्या होत्या, त्या मतदारांना भावलेल्या आहेत. पण आता त्या योजनांपैकी किंवा त्या ह्याच्यापैकी जे आश्वासन दिले त्यापैकी आता प्राधान्यानं कोणते आश्वासन आता सुरुवातीला पूर्ण करण्याचा तुमचा मानस असणार आहे?
प्राधान्यानं आमच्या प्रभागामध्ये एकही अंगणवाडी नाही, तर 2 अंगणवाड्या निर्माण सुरुवातीला केल्या जातील. त्याचप्रमाणे रस्ते, गटारी या तर काय प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे आम्ही. लाईट, दिवाबत्ती याचं देखील करतो आहे. त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये मुस्लिम समाज जास्त असल्यामुळे आणि ह्या आमच्या प्रभाग 1 आणि प्रभाग 2 याच्यामध्ये ईदगाह कुठल्याही बाजूला नाही आहे. त्यासाठी आमच्या लोकांना एकतर गावात जावं लागतं आहे ते आंतरभारती शाळेकडं, नाहीतर मग इकडं भोसरे हद्दीत जावं लागतं. त्यासाठी एक ईदग्याची एक निर्मिती करण्याचा आमचा पूर्णपणे प्रयत्न आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देखील सभा झालेली होती आणि त्या सभेचा इम्पॅक्ट किती झाला असं वाटतंय आणि बाकीच्या आता कुर्डवाडीच्या विकासाच्या बाबतीत कशा पद्धतीने नियोजन, आता बहुमत तर तुमचं आलंच, पण थोडंसं आता नगराध्यक्षाच्या बाबतीत थोडासा तिढा झाला असला तरीसुद्धा कुर्डवाडीच्या विकासाबाबतीत आता काय धोरण तुम्ही राबवणार?
नाही ना, माननीय अजितदादा पवार यांच्याकडे ज्या काय प्रस्तावना आमच्या असतील त्या प्रस्तावना मांडून निधी कसा भरघोस मिळता येईल याचा आम्ही प्रयत्न करून करणार आहे. नगराध्यक्षांनी जर व्यवस्थितपणे आम्हाला साथ दिली तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू, नाहीतर आम्हाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलंच आहे की नगरसेवकसुद्धा नगराध्यक्षाला 6 महिन्याच्या नंतर घालवू शकतात. त्या तशी परिस्थिती त्यांनी आणू नये आणि मग आम्हाला सहकार्य करावं, आम्ही निधी आणून आमची कामं आम्ही करतो.
तर निश्चितपणानं आत्ताची मोठी अपडेट या ठिकाणी येते की सध्या तरी 13 उमेदवार राष्ट्रवादीचे आले असले, बहुमत आलं असलं तरी नगराध्यक्ष पदाला मात्र हुलकावणी दिली असली तरी नगराध्यक्ष जे पदाचे जे उमेदवार आहेत, जे निवडून आलेले आहेत, त्यांनी आम्हाला निश्चितपणानं सहकार्य करावं. त्यांनी सहकार्य केले तर आमचीसुद्धा कुर्डवाडीच्या विकासासाठी सहकार्याची भूमिका असणार आहे. नाहीतर 6 महिन्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने राजकारण किंवा विकास करायचा आहे त्या पद्धतीनं आम्ही निश्चितपणानं करू, असं अमरकुमार माने सांगतायत. सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, kurduwadi.